वलांडीत कायदेविषयक शिबिर संपन्न. कायदेशीर साक्षर होण्याची गरज, न्यायमूर्ती शी अ सुरजुसे. वलांडी गावातील नागरिकांमध्ये कायदेशीर साक्षरता वाढवण्यासाठी वलांडी येथे आयोजित कायदेशीर शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सर्वप्रथम कायदेविषयक शिबिरासाठी आलेल्या प्रमुखांचे वलांडी ग्रामपंचायतीच्या वतीनं शाल, पुष्पहार, फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कायदेविषयक शिबिर कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या न्यायाधीश श अ सुरजुसे यांनी कायदेशीर ज्ञानाचं महत्त्व अधोरेखित केलं. न्यायाधीश सुरजुसे म्हणाले की, काळाची गरज लक्षात घेता प्रत्येक नागरिकाने कायदेशीर साक्षर असणं अत्यावश्यक आहे. वलांडीसह परिसरात पाण्याचे धरण असल्याने या हरित क्रांतीमुळे उत्पन्न वाढत असून व्यापारी दृष्टिकोन विस्तारित आहे. त्यामुळे कौटुंबिक वाद, आर्थिक देवाणघेवाण यातून गुन्हेगारीचे प्रमाणही वाढताना दिसत आहे, असं ते म्हणाले. वाढलेल्या गुन्हेगारीला आपसात तडजोड करणं हे अत्यंत गरजेचं असून न्यायालयाच्या वाढत्या वेळेमुळे व आर्थिक खर्चाच्या नुकसानीमुळे सामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी तंटामुक्तीमार्फत होत असलेले आपापसातील तंटे मिटवून घेणं हे फायदेशीर आहे. नाहीतर चित्रपटातील सनी देओलच्या म्हणीप्रमाणे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून प्रत्येक गुन्हेगारीच्या प्रकरणाला वेळ खर्च वाया जातो, असं आपल्या भाषणात ते म्हणाले. या शिबिराला गावातील अव्वल नागरिक तथा सरपंच सौ राणीताई भंडारे व ग्रामपंचायत सदस्य दिनेश पाटील, नवनाथ सोनकावडे, मुस्ताक कादरी इत्यादींसह गावातील अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर देवणी दिवाणी न्यायालयाचे सर्व विधितज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी माधव सगर यांनी केलं, तर कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शनही माधव सगर यांनीच केलं. अंततः कार्यक्रम अल्पोहाराने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतचे कर्मचारी गंगाधर विभूते, अजय बादलगावे सह सर्व कर्मचारी परिश्रम घेतले.
अन्याय करतो त्याला शिक्षा दिलेली आहे, असं लोककल्याणकारी राज्यची संकल्पना आहे. कायदा हा सर्वांना माहीत आहे असं कायद्याला अपेक्षित आहे, परंतु कायदा हा सर्वांना माहिती आहे असं नाही. म्हणजे आम्ही ज्या फील्डमध्ये काम करतो त्या फील्डमध्ये सुद्धा आम्हाला सर्व कायदे माहिती आहे असं सुद्धा नाही, तर सामान्य नागरिकांना कायदा माहिती आहे असं म्हणता येणार नाही.
आपल्या सर्वांना कायदेविषयक साक्षर करण्याच्या दृष्टीनं ही शिबिराचे आयोजन केलं जात आहे. कायदेविषयक साक्षर का करायचं? आतापर्यंत आपण बघितलं, साक्षर केलं, आपल्याला लिहिता वाचता येत नव्हतं म्हणून ज्या लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं त्यांना साक्षर केलं. परंतु आता अशी परिस्थिती आलेली आहे की आपल्याला कायदेविषयक साक्षर होणे आवश्यक आहे. कारण काय, तर त्यामुळे आपली प्रगती खुंटलेली आहे. आपण कायदेविषयक साक्षर जर का नसेल तर आपल्याला आपली प्रगती त्या तुलनेत होणार नाही. म्हणून आपल्याला सर्वप्रथम कायदा माहिती असणे आवश्यक आहे. का बरं आवश्यक आहे? तर आपलं लोकलचं उदाहरण घेऊया आपण. आपल्या स्थानिक ठिकाणी जर का बघितलं, देवणी तालुक्यामध्ये किंवा लात देवणी तालुक्यामध्ये जर का बघितलं तर वलांडीमध्ये सर्वात जास्त क्राईम रेट आहे. क्राईम रेट का बरं जास्त आहे? तर त्याचे एक कारण आपल्या सर्व सर्वांनी सांगितलं, सर्वांना अभिप्रेत आहे की बाजारपेठ मोठी आहे. दुसरा क्राईम रेट का बरं आहे? तर आपल्या आजू आपल्या आजूबाजूला जी भौगोलिक स्थिती आहे ती सदन आहे, म्हणजे आपल्याकडे पाणी उपलब्ध आहे, आपल्याकडे इरिगेशन आहे, तो पण एक त्याचं एक कारण आहे. म्हणजे त्याचं कारण शेती इरिगेटेड आहे म्हणून ते क्राईम होतो असं नाही, तर शेती बागायत असल्यामुळे काय झालं, प्रत्येकाची आपल्या मिळकतीबाबतची जी लालसा आहे ती वाढलेली आहे. ती वाढलेली असल्यामुळे काय आहे, प्रत्येकजण आपण जी मिळकत आहे ती आपल्याकडे जास्त प्रमाणात साठवण्याचा प्रयत्न करत आहे.
Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.